नमस्कार, तर मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? मस्त मजेत ना? तर आज मी थोडीशी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे आज मी बनवणार आहे आरोग्यदायी पाचक मुखवास म्हणजेच बडीशेप. तर ती कशी बनवायची त्याची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. पण शक्यतो आपण जेवण केल्यानंतर बडीशेप खातो, काही ओ काही जण ओवा खातात की पोट साफ हो-, होण्यासाठी आपण बरेचसे असे वेगवेगळे प्रकारचे बडीशेप आणतो, धनाडाळ आणतो. तर तसेच मी ही आज बनवलेलं आहे आरोग्यदायी पाचक बडीशेप किंवा मुखवास, त्याला मुखवास असेही म्हणतात. तर चला मग आपण रेसिपी पाहूया. हे पहा, इथे घेतलेले आहे मी दोनशे ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. पांढरे तीळ आहेत इथे, हे पांढरे तीळ, सूर्यफुलाच्या बिया आहेत, लाल भोपळ्याच्या बिया, जवस याला हळशी पण म्हणतात, आणि हा आहे ओवा. आणि सगळ्यात टेस्ट येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे घेतलेलं आहे मी हे काळं मीठ. तर ते काळं मीठ आपल्याला असं न वापरता ते आपण पाण्यात मिक्स करून वापरणार आहोत. तर ते कसं वापरायचं ते मी तुम्हाला दाखवते, चला तर मग. तर इथे मी हा घेतलेला आहे लोखंडी तवा. तर सर्वात प्रथम आपण भाजून घेऊयात तर सर्वात प्रथम आपण भाजून घेऊयात बडीशेप. हे जे काळं मीठ आहे त्यात मी पाणी टाकून घेणार आहे, कारण हे आपल्याला असं न टाकता थोडंसं पाण्यात मिक्स करून ते मीठ टाकायचं आपल्याला, जेणेकरून ते सगळ्या याला लागेल या पद्धतीनं. आणि हेच आपल्याला एक एक चमचा जे आपण पदार्थ भाजणार आहोत त्यावर ते टाकायचे आपल्याला. काळं मीठ हे सुद्धा आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. घेतलेला आहे, शक्यतो लोखंडाचा तवा असेल तर चांगलीच गोष्ट आहे, साधा असेल तरी चालेल. ही घेतलेली आहे बडीशेप, ही छानपैकी आपल्याला खमंग अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. मंद आचेवरतीच भाजायची आपल्याला ती, जेणेकरून ती अशी लागणार नाही खाली.
बघा बडीशेप भाजताना सुद्धा किती छान वास येतो. बडीशेप ही पाचक आहे, त्यामुळं अन्न पचनासाठी ती खूप गरजेची आहे. जेवण झाल्यानंतर एक चमचा खाल्लं ना तरी आरोग्यासाठी ते खूप चांगले आहे. छान प्रकारे अशा अगोदर ती लालसर अशी भाजून घ्यायची आहे आणि नंतर त्यात मग एक चमचा हे जे आपण काळं मीठ टाकलेलं आहे ते टाकायचं आपल्याला पाणी, कारण जर आपण मीठ टाकलं तर ते एकाच ठिकाणी लागेल, जास्त सगळीकडे लागणार नाही. पण जर पाणी करून टाकलं तर ते सगळीकडे पसरेल ना, म्हणून आपल्याला ते हे करायचं असं. बघा किती छान खमंग भाजते. मंद आचेवरतीच भाजायचे आपल्याला हे. आता आपली बडीशेप भाजून झालेली आहे, आपण ते काढून घेऊ. आता यात टाकू आपण एक कप भर जवस, म्हणजे त्याला हळशी पण म्हणतात. एक चमचा काळ्या मिठाचं हे पाणी टाकूया. टाकूयात आपण ओवा, त्यासाठी खूप गरजेचं आहे. ओव्याने पोट वगैरे सगळं साफ होतं. लहान मुलांना पण आपण ओवा हा ओव्याचं पाणी वगैरे पोटाला लावलं तर पोट वगैरे दुखत नाही लहान मुलांचं. यात टाकणार आहोत आपण एक चमचा काळ्या मिठाचं पाणी. आपले पांढरे तीळ पण छानपैकी भाजून झालेले आहेत आता. तर आपण टाकणार आहोत आता लाल भोपळ्याच्या बिया.
आता ह्या लाल भोपळ्याच्या बिया पण आरोग्यासाठी चांगल्या आहेत, कारण त्या तेल तेल बिया म्हणून आहे, तेल बिया म्हणतात त्यांना. त्या पण बडीशेप खाताना दाताखाली आलं तर खूप छान लागतात टेस्टला पण. तर आता या पद्धतीने आपल्या सगळ्या वस्तू या भाजून झालेल्या आहेत. त्यात आपण मस्त असं खमंगपैकी भाजून घेतलेल्या आहेत. तर ह्या आता थंड होऊन द्यायच्यात पूर्णपणे. पूर्णपणे गार झाल्यानंतर ह्या एका मिक्स करू आता आपण. ह्या प्रकारचे मिक्स केल्यानंतर त्या बंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचे. ती ही बडीशेप आहे ना आपल्याला एक महिना आपण तिला वापरू शकतो. एक महिनाभर हिला काहीच होत नाही. फक्त ओलसर किंवा दमट असं वातावरणात न ठेवता मोकळ्या जागेवरती बंद डब्यामध्ये झाकून ठेवायची, पॅक बंद डब्यामध्ये. ती खूप दिवस टिकते अशी.
तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.